नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या वर्षीच्या मान्सून अपडेटविषयी बातमी आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रात मान्सून हा दिलेल्या वेळेत दाखल होणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात म्हणजेच 31 मेला हा मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीवादळामुळे समुद्र किनारपट्टीला मान्सूनपूरक वातावरण हे तयार झालेलं आहे. त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसात 31 मेपर्यंत हे मान्सूनचे वारं मान्सून आपल्या केरळमध्ये दाखल होत आहे. त्यासोबतच केरळमध्ये दाखल झाल्यानंतर पुढील आठवडाभरामध्ये ते महाराष्ट्राकडे मार्गक्रमण होऊन महाराष्ट्राच्या कोकणच्या किनारपट्टीला दाखल होणार आहे. येत्या 7 जूनला हे मान्सूनचे वारे महाराष्ट्रात दाखल होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. यावर्षी मान्सून हा राज्यात त्याच्या वेळेवर दाखल होत आहे. 7 जूनला मान्सून हा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवरती दाखल होणार आहे. महाराष्ट्रात सध्या मान्सूनपूरक वातावरण हे तयार झालेलं आहे. त्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पुढील काही दिवस अवकाळी पाऊस आपल्याला पडताना दिसेल. त्यासोबत त्यामुळे गरमीमुळे हैराण झालेल्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. यंदा महाराष्ट्रात सरासरीच्या आणि देशामध्ये सरासरीचे 113% अंदाजे पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये 7 जूनला मान्सून दाखल होत आहे. कोकण किनारपट्टीवरती हा मान्सून दाखल होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि केरळमध्ये सुद्धा मान्सूनला पूरक असे वातावरण तयार झालेले आहे. बंगालच्या उपसागराचे चक्रीवादळ तयार झाले होते, त्याच्यामुळे मान्सून हा केरळच्या दिशेने जोरदार स्वरूपामध्ये वाहत आहे. त्यामुळे 31 मेपर्यंत हा मान्सूनचा वारा कोकण किनारपट्टीवरती केरळमध्ये दाखल होईल. माफ करा, केरळमध्ये 31 मेपर्यंत हा मान्सून दाखल होईल. तसेच त्यानंतर एक 8 दिवसामध्ये म्हणजे 7 जूनला हा मान्सून महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवरती दाखल होईल आणि तिथून पुढे काही दिवसातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मान्सून दाखल होईल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत आनंदाची बातमी आहे की यंदा महाराष्ट्रामध्ये मान्सून हा त्याच्या वेळेनुसार दाखल होत आहे. 7 जूनला मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की यंदा मान्सून त्याच्या वेळेवरती दाखल होत आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सुद्धा सर्व शेतकऱ्यांना मान्सून पूर्वतयारी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी मान्सून पूर्वचे आपले शेतीचे सर्व कामे करून घ्यावेत, कारण की यावेळेस मान्सून हा त्याच्या वेळेमध्ये म्हणजे 7 जूनला महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे अपडेट देत असतो हवामानाचे. धन्यवाद मित्रांनो.